मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, रेल्वे ही एक गोरगरिबांपासून अगदी श्रीमंतापर्यंत सर्वांची जीवनवाहिनी झाली आहे. तरीसुद्धा अनेकांना या रेल्वे प्रवासाबाबत अनेक शंका असतात. तर त्याच काही महत्त्वाच्या शंकांबद्दल शंकांचं निरसन करण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्र हो, ज्या महत्त्वाच्या शंकेविषयी मी आज बोलणार आहे त्याला अनुसरूनच रेल्वे प्रवासाविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहे. या गोष्टी पहिल्यांदा मी शेअर करतो आणि मग मुख्य शंकेविषयी तुम्हाला मी उत्तर देणार आहे. मित्र हो, अनेकांना रेल्वे प्रवासातील काही गोष्टी माहिती नसतात. तर त्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्ही ऑनलाईन जर तिकीट काढत असाल तर तुम्ही तिकीट काढताना एक काळजी घ्या मित्रांनो, की तिकीट काढताना तुम्हाला अनेकांना माहिती नसतं की पन पन्नास पैशामध्ये प्रवाशांना दहा लाखापर्यंतचा रेल्वे अपघात विमा मिळत असतो. पन्नास पैसे प्रति प्रवाशी इतक्या कमी पैशामध्ये तुम्हाला दहा लाखापर्यंतचा रेल्वे अपघात विमा मिळत असतो. यामध्ये रेल्वे अपघातात मृत्यू झाला किंवा कायमचं अपंगत्व आलं तर तुम्हाला दहा लाख रुपये मिळतात. <clears throat> अंशतः अपंग आलं तर तुमच्यावरील खर्च, औषधावरील खर्च, औषधोपचाराचा खर्च रे आणि प्लस पाच लाख रुपये मिळत असतात. ह्या सगळ्या एवढा खर्च तुम्हाला या पन्नास पैशामध्ये, पन्नास पैसे प्रति प्रवासी एवढ्या कमी पैशामध्ये तुम्हाला हा रेल्वे अपघात विमा मिळत असतो. मित्रांनो, रेल्वेनं गेल्या काही वर्षांमध्ये अनेक प्रकारच्या सुधारणा केल्या आहेत, जेणेकरून प्रवाशांचा जो हा आहे प्रवास आहे तो सुखकर होईल. तरीसुद्धा अनेक त्रुट्या आजसुद्धा आहेत. मित्र, आता येऊया तुमच्या महत्त्वाच्या शंकांविषयी. माझा एक मित्र काही दिवसांपूर्वी एका टूरला गेला होता. त्याच्या आदल्या दिवसापर्यंत तो टेन्शनमध्ये होता, कारण त्याचा प्रवास कन्फर्म झाला नव्हता. आता प्रवास कन्फर्म झाला नव्हता म्हणजे काय, तर रेल्वे त्याचं तिकीट जे होतं ते सुरुवातीला त्यानं जे तिकीट काढलं होतं ते वेटिंग लिस्टला होतं दोन तीन चार पाच असं. दोन महिन्यापूर्वी म्हणजे ज्यावेळी रेल्वे तिकीट ओपन झालं त्या दिवशी त्यानं तिकीट काढलं दोन महिन्यानंतरचं, आणि उद्यावर तारीख आली तरी त्याचं रेल्वे तिकीट कन्फर्म होण्यात नव्हतं की रेल्वे तिकीट एकनं किंवा थोडं पुढे सरकलं वेटिंग लिस्टमध्ये, असंही झालं नाही. तर त्यामुळे तो खूप टेन्शनमध्ये होता. मी त्याला सांगितलं कोणत्याही परिस्थितीत तुझं रेल्वे तिकीट कन्फर्म होईल. दुर्दैवानं असं झालं की त्याच्यातले पाच तिकीटं जी होती त्याच्यापैकी चार तिकीटं कन तीन तिकीटं कन्फर्म झाली आणि दोन तिकीटं वेटिंगवर पडली. आता प्रश्न असा पडला की दोन तिकीटं वेटिंग असताना आपण रेल्वे प्रवास करू शकतो किंवा नाही. या बहादरानं दोन वेटिंग, त्याला एक नियम माहिती होता की रेल्वे ति रेल्वेचं तिकीट जर तुम्हाला कायमस्वरूपी वेटिंग लिस्टमध्ये राहिलं तर तुम्हाला तुमचं तिकीट हे चार्ट बांधल्यापर्यंत जर रेल्वे तिकीट तुमचं जर हे राहिलं, वेटिंग राहिलं, तर तुमचं तिकीट आपोआप कॅन्सल होतं. हा नियम त्याला माहिती होता आणि त्यामुळे विना तिकीट आपण होऊ नये याच्यासाठी त्यानं जी दोन वेटिंग लिस्टची तिकीटं होती ती त्यानं त्याच्यासाठी त्या दोन प्रवाशांसाठी म्हणून त्यानं दोन जनरल तिकीटं काढली आणि तो स्लीपर कोचच्या डब्यामध्ये घुसला. स्लीपर कोचच्या डब्यामध्ये घुसला आणि त्यानं रेल्वे टी सीला विनंती केली की आमची ही दोन तिकीटं वेटिंग पडलेत, तर जनरलचं माझ्याकडे तिकीट आहे, पण आम्हाला मला या स्लीपरच्या डब्यात ॲडजस्ट करून द्या, ॲडजस्ट करून द्या किंवा मला बसायला तरी द्या निदान, किंवा मला मी आम्ही आम्ही ॲडजस्ट करू पण स्लीपरमध्ये मला एंट्री करू द्या. कारण तुम्हाला अलीकडे माहिती असेल रेल्वेने एक अतिशय कडक नियम केलेला आहे की जर तुमचं वेटिंग लिस्ट असेल, वेटिंग लिस्ट तिकीट असेल, मग ते काउंटर तिकीट असो किंवा ऑनलाईन तिकीट असो, तर तुमचं आपोआप ते तिकीट जे आहे ते कॅन्सल होऊन जातं आणि तुम्ही विदाऊट तिकीट प्रवास केल्यासारखं होतं ते. तुम्हाला असं वाटलं की वेटिंग, पूर्वी एक असा नियम होता की वेटिंग लिस्टचं तुमचं तिकीट असेल आणि तुमचं काउंटर तिकीट असेल विशेष करून, तर तुमचं वेटिंग लिस्टचं तिकीट असेल तर तुम्ही स्लीपर कोचच्या डब्यामध्ये एंट्री करू शकत होता. पण आता तसं नाही, तुमचं काउंटर तिकीट असो किंवा ऑनलाईन तिकीट असो, तुमचं वेटिंग लिस्ट वेटिंग तिकीट पडलं की तुमचं ते तिकीट आपोआप कॅन्सल झालं. मग तुम्हाला जनरलशिवाय प्रवास जनरलशिवाय प्रवास तुम्ही करू शकत नाही किंवा दुसरा पर्याय राहतो तुम्ही तात्काळमध्ये कन्फर्म तिकीट काढणं, हे दोनच तुमच्याकडे पर्याय राहतात. तर आता ह्या बाबतीत असं होतं की पाच तिकीटं, पाच प्रवासी होते, त्यातले तीन तिक तीन प्रवाशांची तिकीटं कन्फर्म झाली होती आणि दोन प्रवाशांची तिकीटं ही वेटिंग होती. आता अशावेळी काय करायचं हा तुमच्या आमच्या मनातला अनेक वेळा प्रश्न असतो. तर मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा, <clears throat> रेल्वेनं तिकीट कॅन्सलेशनच्या बाबतीत एक महत्त्वाचा नियम जारी केलेला आहे, एक महत्त्वाचा नियम सांगितलेला आहे की तुमचं जे तिकीट आहे ते तुम्ही तिकीट केलात कॅन्सल तर तुम्हाला फुल्ली कॅन्सल करता येतं, म्हणजे सर्वच्या सर्व प्रवाशांचे तिकीटं कॅन्सल करू करता येऊ शकतात किंवा पार्शियली करता येऊ शकतं. म्हणजे तुम्हाला त्यात ती पाचपैकी तुमच्या दोन प्रवाशांचा रेल्वे प्रवास हा बदलला आहे किंवा कॅन्सल केला आहे त्यांनी, तर तो तुम्हाला त्या दोन्ही प्रवा दोन प्रवाशांचा तिकीट कॅन्सल करून तुम्हाला उरलेले तिघंजण प्रवास करू शकतात. हा तुमच्या बाबतीत तुम्हाला ते स्वातंत्र्य आहे. पाचपैकी तुम्ही पाचही जणांचं तिकीट कॅन्सल करू शकता, दोघांचं कॅन्सल करू शकता, तिघांचं कॅन्सल करू शकता, चौघांचं करू शकता. हा तुमचा नियम, तुमच्यासाठी ते स्वातंत्र्य आहे. पण रेल्वेनं रेल्वेला स्वतःला हा एखाद एखादं तिकीट पार्शियली कॅन्सल करता येत नाही. म्हणजे पाचपैकी समजा दोघांची वेटिंग पडली तिकीटं आणि तिघांची कन्फर्म आहे, तर ती दोघांची तिकीटं कॅन्सल रेल्वे करत नाही.
फक्त त्या बाबतीचा नियम असा आहे की तुम्ही टी सीला भेटायचं, टी सीला सांगायचं की आमची दोन तिकीटं ही वेटिंग लिस्ट पडलेली आहेत, तर तुम्ही आम्हाला कुठे बर्थ जर कुठे अवेलेबल असेल ते अवेलेबल करून द्या. बर्थ जर अवेलेबल असेल तर रेल्वे टी सीला तुम्हाला तो अवेलेबल करताना प्राधान्य देणं हे रेल्वे टी सीचं महत्त्वाचं काम आहे, महत्त्वाचं कर्तव्य आहे. आणि जर तिकीट समजा रेल्वे बर्थ उपलब्धच नसेल तर तुम्हाला जे कन्फर्म तुमचे प्रवासी आहेत, कन प्र ज्या प्रवाशांची तिकीट कन्फर्म झालेली आहे त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. हा रेल्वेचा महत्त्वाचा नियम आहे. तर नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचं एखादं तिकीट म्हणजे पाच चार पाच प्रवासी प्रवास करू शकतात, तर चार पाच प्रवाशांपैकी जर एखादा किंवा दोन दोघा जणांचं तिकीट जर वेटिंग पडलं तर तुम्ही तुमचं ते तिकीट कॅन्सल होत नाही. हा महत्त्वाचा नियम लक्षात ठेवा. आणि आता याच्या बाबतीतला दुसरा एक महत्त्वाचा नियम म्हणजे अनेकांना असा प्रश्न पडतो की तिकीट ऑनलाईन काढणं परवडतं की तिकीट ऑफलाईन काढणं परवडतं, म्हणजे काउंटरवर काढणं. तर मी तुम्हाला स्पष्ट सांगेन की शक्यतो रेल्वे तिकीट ऑनलाईन काढा. पूर्वी एक ऑनलाईन काढण्याचा तोटा होता की जर चार्ट बनेपर्यंत तुमचं ते तिकीट जर वेटिंग लिस्टमध्ये पडलं तर तो ऑनलाईन तिकीट असेल ते कान आपोआप कॅन्सल होऊन जायचं. काउंटर तिकीट असेल तर ते ऑनलाईन जरी पडलं तर तुम्हाला स्लीपर कोचमध्ये किंवा जो तुमचा कोचचा डबा असेल त्याच्यामध्ये बसण्याची मुभा होती. आता तसं काही नाही आहे रे, तुमचं ऑनलाईन तिकीट असो किंवा काउंटर तिकीट असो, तुमचं तिकीट जर वेटिंग पडलं, फुल्ली तिकीट वेट वेटिंग पडलं, हे महत्त्वाचं, फुल्ली, पार्शियली नव्हे, फुल्ली तिकीट तुमचं जर वेटिंग पडलं तर तुमचं तिकीट आपोआप कॅन्सल होतं. त्यामुळे तो सुद्धा आता महत्त्वाचा नियम नाही. आणि ऑनलाईन तिकीट काढण्याचे तुम्हाला फायदे सांगतो मित्रांनो. ऑनलाईन तिकीट काढलं आणि तुमचं पूर्णच्या पूर्ण तिकीट पूर्णच्या पूर्ण सगळे प्रवासी वेटिंगवर राहिले तर तुमचा जो रिफंड असतो तो तुमचा रिफंड तुम्ही ज्या खात्यातून ते तिकिटाचे पैसे भरले त्याच खात्यात रिफंड होतो. दुसरीकडे तुमचं जर समजा तिकीट काउंटर तिकीट असेल आणि तुमचं ते तिकीट फुल्ली वेटिंग पडलं तर तुम्हाला काउंटरपाशी जाऊन ते पैसे घ्यावे लागतात. हा एक महत्त्वाचा फायदा आहे. दुसऱ्या गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचं जर ऑनलाईन तिकीट असेल तर तुम्ही ऑनलाईन तिकीटद्वारे फूड मागवू शकता लगेचच, म्हणजे तिथे ऑफलाईन म्हणजे काउंटर तिकीटद्वारे पण मागवता येऊ शकता. पण ह्या सगळ्या गोष्टी त्या वेगवेगळ्या वेबसाईटवर जावं लागतं. आणि तुम्ही जर ऑनलाईन तिकीट काढलं I R C I R C T सीच्या मार्फत वगैरे तर तिथेच खालीच ऑप्शन तुम्हाला असतात, e catering, e e retiring room, hotel room, नंतर बस सेवा बुकिंग करणं वगैरे, हे सगळे पर्याय तुम्हाला तिथल्या तिथेच उपलब्ध होतात. आणि इन्शुरन्सचा जो पर्याय मी मगाशी तुम्हाला सांगितला तो इन्शुरन्सचा पर्याय तुम्हाला तिकीट काढता क्षणीच तिथं क्लिक केलात की तुम्हाला लागू होतो. हे काही महत्त्वाचे नियम आहेत आणि म्हणून त्यामुळे ऑनलाईन तिकीट काढणं आणि ते घरबसल्या काढता येतं तुम्हाला. तुम्हाला वेटिंग बघता येते किती आहे, तुमच्या कन्फर्म होण्याचे चान्सेससुद्धा तिथे बघता येतात की किती टक्के जो कारण तिथे जे काही वेबसाय I R C T सीमध्ये टक्केवारी दाखवलेली असते किंवा कन्फर्म तिकीटसारख्या तिकीटवरनी तुम्ही जर काढला तर तिथे तुमची तिकीट कन्फर्म होण्याचे चान्सेस किती टक्के आहे ते दाखवलेले असतात. तर त्याद्वारे तुम्ही ठरवू शकता की ह्या दिवशी प्रवास करणं आपल्याला योग्य आहे किंवा नाही आहे. हे एक महत्त्वाचा एक नियम सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. मित्र हो, रेल्वेचं तिकीट काढताना एक काळजी घेतली पाहिजे की तुमचं तिकीट कन्फर्म होण्याचे चान्सेस जेणेकरून वाढतील तर दोन महत्त्वाच्या स्टेशन्सद्वा मधलं तिकीट काढलं पाहिजे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, तुम्ही समजा कुठून तरी एक मधून रोह्यावरनी तिकीट काढताय, रोहा टू कोकण रेल्वेचा मार्ग घेऊ आपण, रोहा टू रत्नागिरी अशी तिकीट काढतोय, तर ते तिकीट चान्स कमी जरी तुमचं एक दोन वेटिंग असलं तरी त्याची जी वेटिंग लिस्ट असते ती आर एल डब्ल्यू एल असते, कारण ती त्याचा अर्थ रिमोट लोकेटिंग वेटिंग लिस्ट. याचा अर्थ असा की तुमचे कन्फर्म होण्याचे चान्सेस हे थोडे कमी असतात जनरल वेटिंग लिस्टपेक्षा. जनरल वेटिंग लिस्ट म्हणजे दोन महत्त्वाच्या स्टेशन्समध्ये जो प्रवास करतो, उदाहरणार्थ ठाणे असेल, सी एस टी असेल, दादर असेल, ही महत्त्वाची स्टेशन्स आहेत. तिथून प्रवास जर तुमचा सुरू होणारा असेल तर तुम्हाला ते कन्फर्म होण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण त्यांच्यासाठी वेटिंगचा कोटा त्या त्यांच्यासाठी जो तिकिटांचा कोटा असतो तो जास्त असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हे तिकीट काढण्याचे काढल्यानंतर सुरुवातीला ज्यावेळी तिकीट कन्फर्मेशनचा जो लिस्ट बनवायची असते तर त्यावेळी अशा जनरल वेटिंग लिस्ट जी असते त्यांना खूप प्राधान्य दिलं जातं, प्राधान्यानं त्यांची तिकीटं ही कन्फर्म होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे आर एल डब्ल्यू एल पडणार नाही तुमचं तिकिटाची काळजी घेतली पाहिजे. आणि ते करण्यासाठी काय केलं पाहिजे तर दोन मोठ्या मोठ्या दोन महत्त्वाच्या स्टेशन्समधली मोठ्या स्टेशन्समधली तिकीटं काढली पाहिजे. आता तुम्ही म्हणाल मला जायचं उतराय चढायचं आहे ठाण्या पनवेलमध्ये, तर मी ठाण्यापासून किंवा मला चढायचं आहे रोह्यामध्ये तर मी पनवेलपासून तिकीट कशाला काढू? तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्ही तिकीट काढताना असं लिहायचं की पनवेलपासून तिकीट काढायचं पण बोर्डिंग ॲट रोहा असं तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही रोह्याला उतरणार, कारण तुम्ही ज्या ठिकाणपासून तिकीट काढला, तुम्ही तुमचं बोर्डिंग पॉईंट जो असेल, बोर्डिंग स्टेशन जे असेल त्या ठिकाणी तुम्ही चढणं हे अपेक्षित असतं. आणि महत्त्वाचा एक नियम सांगतो मित्रांनो जाता जाता तुम्हाला की तुम्ही बोर्डिंग ॲट ठाणे लिहिलं आहे आणि तुम्ही पनवेलला चढलात तर त्याच्या अगोदर टी सी जर तिथून येऊन गेला असेल आणि तुमची गैरहजेरी जर लागली, तुम्ही ॲबसेंट आहात असं दागलं, तर टी सी जो आहे तो कायद्यानं तुमची तिकीट ती बुक ही जी असते सीट असते ती कोणालाही देऊ शकतो. मग तुम्हाला भांडता येत नाही तुमच्याकडे तिकीट असून. त्यामुळे तुम्ही बोर्डिंग ॲट काय लिहिलं आहे, तुमचं बोर्डिंग स्टेशन कुठलं आहे याबाबत काळजीपूर्वक तपासा. बोर्डिंग स्टेशन तुम्हाला चार्ट बनायच्या अगोदरपर्यंत बदलता येतं. ऑनलाईन असेल, ऑनलाईनचा एक फायदा सांगतो तुम्हाला, बोर्डिंग स्टेशन तुम्हाला ऑनलाईन कधीही बदलता येतं. काउंटर तिकीट जर तुमचं असेल तर काउंटरला जाऊन एक वेगळं ॲप्लिकेशन करून तुमचं बोर्डिंग स्टेशन बदलायला लागतं. बोर्डिंग स्टेशन एक लक्षात ठेवा, तुमच्या जे ह्याचं तिकीट असेल, म्हणजे तुम्ही जिथपासून ज्यापासून ज्या स्टेशनपासून तिकीट काढलं आहे त्याच्यानंतरच्या स्टेशन्सपर्यंत तुम्हाला बोर्डिंग स्टेशन बदलता येतं. त्याच्या अगोदरचं स्टेशन म्हणजे पनवेलपासून तुमचं ते बो स्टे तिकीट आहे तर तुम्हाला ठाण्यापासून ठाणे बोर्डिंग स्टेशन असू शकत नाही. तुम्हाला रोहा, महाड, पनवेल सॉरी पनवेल किंवा आणि कुठची जी पुढची स्टेशन जी रत्नागिरीच्या दिशेने आहे तिथपासून तुम्हाला ती बोर्डिंग स्टेशन बदलू शकता. पण ठ पनवेलच्या अलीकडचं स्टेशन तुम्हाला बोर्डिंग स्टेशन ठेवता येत नाही. हे महत्त्वाचा नियम लक्षात ठेवा. तर मित्र हो, मला वाटतं रेल्वे प्रवास करताना या गोष्टींची काळजी घ्यायला हवी, जेणेकरून तुमचा प्रवास सुखकर होईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि महत्त्वाचं म्हणजे रेल्वे प्रवासाविषयी तुमच्या काही जर शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. त्याविषयीसुद्धा आपण नवीन एक व्हिडिओ व्हिडिओ बनवू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.